नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज आणि उद्या 2 दिवस पौर्णिमा आलेली आहे. तर महिन्याला तुम्ही सत्यनारायण करत असाल पौर्णिमेचा, तर तो कधी करावा, आज करावा की उद्या करावा? तुम्ही जर पौर्णिमेला उपवास धरत असाल तर उपवास कधी करायचा, आजचा की उद्याचा? त्याचबरोबर धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या कुळदेवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी काय उपाय या दिवशी आपल्याला करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वात अगोदर पौर्णिमा तिथी जी आहे ती आज दुपारी 3:30 वाजता सुरू होत आहे, म्हणजे पौर्णिमा आज दुपारी 3:30 लागत आहे आणि उद्या सायंकाळी 6 वाजता म्हणजे 5 वाजून 59 मिनिटांना ती संपत आहे. म्हणजे आज 3:30 वाजता पौर्णिमा लागली म्हणजे आज प्रदोष काळामध्ये म्हणजे आज संध्याकाळी सुद्धा तुम्ही सत्यनारायण करू शकता, कारण त्या वेळेमध्ये पौर्णिमा तिथी आहे. पण आपल्याकडे काय असतं ना की जी तिथी सूर्याने बघितलेली असते ती आपण संपूर्ण दिवस तो म्हणून आपण म्हणजे म्हणतो किंवा आपण तो दिवस पाळतो. जसं की आता उद्या बघा, पौर्णिमा जी आहे ती उद्या सूर्याने बघितलेली आहे, त्याच्यामुळे उद्या पौर्णिमा तिथी खरी जी आहे दिवसभरासाठी पौर्णिमा, तर ती उद्याची मानली जाईल, कारण का ती सूर्याने बघितलेली आहे. उद्या पौर्णिमा जी आहे ती 5 वाजून 59 मिनिटाला म्हणजे 6 वाजता संपणार आहे. तुम्हाला जर पौर्णिमा तिथीमध्येच सत्यनारायण करायचा असेल तर तुम्ही आज संध्याकाळी सुद्धा करू शकता किंवा उद्या करायची असेल, कारण उद्या सूर्याने बघितलेली पौर्णिमा आहे, तर उद्या तुम्ही 6च्या अगोदर सत्यनारायण करू शकता किंवा सूर्याने बघितलेली पौर्णिमा तिथी आहे त्यामुळे दिवसभरासाठी पौर्णिमा मानली जाते, त्यामुळे अगदी तुम्ही 5:30 6च्या नंतर सुद्धा सत्यनारायण केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर क्लिअर झालं. आज ज्यांना आज करायचं आहे ते आज करू शकतात, ज्यांना आज शक्य नाही त्यांनी उद्या केला तरीही चालेल. तुम्हाला जर पौर्णिमा तिथीमध्ये करायचा असेल तर तुम्ही 6च्या अगोदर करू शकता किंवा 6च्या नंतर केला तरीही चालेल, काही हरकत नाही, कारण उद्याची तिथी ही सूर्याने बघितलेली आहे. आता दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे उपवासाचा. तर बघा, उपवास हा आपल्याला पौर्णिमेचा उद्याच धरावा लागणार आहे, कारण का की आजची पौर्णिमा तिथी जी आहे ती दुपारून 3:30 वाजता लागणार आहे आणि उद्या कसं आहे की अगदी म्हणजे पौर्णिमा तिथी लागलेलीच आहे, ती सूर्याने बघितलेली आहे, त्यामुळे पौर्णिमेचा उपवास हा उद्या धरायचा आहे, म्हणजे 24 तारखेला शनिवारी आपल्याला उपवास धरायचा आहे. ही गोष्ट क्लिअर झाली. आता त्याचबरोबर धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, अमावस्या पौर्णिमा आलं की घरातलं वातावरण बिघडत असेल, चिडाचिडी घरामध्ये होत असेल, तुम्हाला असं वाटतंय की कोणीतरी काहीतरी आमच्यावर करत आहे, आमच्या वाईटावर असणारे लोक खूप जास्त आहेत, तर अशा वेळेला तुम्ही प्रत्येक पौर्णिमा आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करत चला. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारामध्ये जेव्हा तुम्ही सडा मारताय तर तेव्हा त्यामध्ये चिमूटभर हळद व थोडंसं गोमूत्र अगदी 1 ते 2 थेंब टाका आणि याचा तुम्ही सडा मारा. बघा कोणी कितीही काही करू द्या, त्याचा तुमच्या घरावर, तुमच्या वास्तूवर किंवा तुमच्या कुटुंबियांवर काहीही परिणाम होणार नाही. हा सर्वात प्रभावशाली, साधा, सोपा, अगदी ना स्तोत्र ना मंत्र काहीच नाही असा उपाय आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला हा त्रास असेल त्यांनी आवर्जून हे करू शकता. त्याचबरोबर दुसरं म्हणजे उद्याच्या दिवशी तुमची कुळदेवीची मूर्ती असेल किंवा कुळदेवीचा टाक तुमच्या देवघरामध्ये असेल किंवा कुळदेवीचा फोटो असेल तर तुम्ही कुळदेवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर अभिषेक करायचा आहे. तुमच्या कुळदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. कुळदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर नवार्णव मंत्र म्हणत आपण अभिषेक करू शकतो. नवार्णव मंत्र कोणता? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. आणि त्याचबरोबर अभिषेक झाल्यानंतर तुम्ही कुळदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. ही कुळदेवीची सर्वात प्रभावशाली सेवा आहे. ही सेवा जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा केली तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला, तुमच्या मुलांना कधीच संतान प्राप्तीच्या प्रॉब्लेम येणार नाहीत. तुमच्या घरामध्ये मंगल कार्य वेळेवर होईल. स्वतःचं घर होण्यासाठी, घेण्यासाठी तुम्हाला कधी प्रॉब्लेम येणार नाही. आपल्या मुलांची झालं, मिस्टरांची झालं की स्वतःची झालं, आर्थिक प्रगती जी आहे ती कायम होत राहील. व्यवसाय चांगला चालेल, नोकरीमध्ये त्यांची प्रगती होईल. जे आपण म्हणतो ना की चहूबाजूने माझ्या घरामध्ये भरभराट व्हावी, तर ते होत राहील जर कायम तुम्ही पौर्णिमा पौर्णिमा असं तुम्ही कुळदेवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर अभिषेक करून तुम्ही कुंकुमार्चन केलं तर. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी आहे म्हणून आपल्या कुळदेवीला गजरा किंवा वेणी आवर्जून अर्पण करा आणि त्याचबरोबर तांबूल म्हणजे पानाचा विडा हे सुद्धा अर्पण करा. हा अर्पण केलेला पानाचा विडा दुसऱ्या दिवशी तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता श्री सुक्तम म्हणत म्हणत. उद्या आवर्जून सकाळी देवपूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देवघरामध्ये आपल्या कुलस्वामिनीसाठी आणि माता लक्ष्मीसाठी एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा, तुपाची निरांजन आवर्जून लावायची. उद्याच्या दिवशी तुळशीसमोर सुद्धा संध्याकाळी एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आणि तिथे तुम्हाला 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी श्री सुक्तमचं 11 वेळा पठण आणि त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं 1 वेळा पठण करायचं आहे. कारण पैशासाठी आपण माता लक्ष्मीची तर उपासना करतोय, पण माता लक्ष्मी चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाहीये. त्यामुळे माता लक्ष्मी स्थिर राहावी. माता लक्ष्मी एका जागेवर कधी राहते आणि कुठे राहते? जिथे भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा वास आहे तिथेच फक्त माता लक्ष्मी स्थिर राहते आणि ती जागा सोडून कधीही जात नाही. त्यामुळे कधीही जरी तुम्ही श्री सुक्तमचं किंवा माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचं पठण करत असाल, तो मंत्र म्हणत असाल, स्तोत्र म्हणत असाल तर आवर्जून विष्णू सहस्त्रनामाचं त्यानंतर पठण करायचं. विष्णू सहस्त्रनाम जर तुम्हाला अवघड जात असेल, म्हणता येत नसेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तरीही चालेल. उद्याच्या दिवशी सत्यनारायण आवर्जून करायचा आहे. या अगोदर जर तुम्ही कधी सत्यनारायण केला नसेल आणि तुम्हाला सुरुवात करायची असेल तर या माघ पौर्णिमेपासून तुम्ही नक्कीच करू शकता. सत्यनारायण कसं करायचं काय याबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर बरेच आहेत, ते तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने सत्यनारायण व्रताला सुरुवात करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल, जसं की मंगळवार, शुक्रवार, तर त्या वारी उपवास करणं शक्य नसेल, कारण बघा मंगळवार महिन्यातून 4 किंवा 5 येतात, शुक्रवार 4 किंवा 5 येतात, मग आठवड्या आठवड्याला तुम्ही उपवास करू शकत नाही कुलदेवीचा. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल जसं की फिजिकल किंवा तुम्हाला गोळ्या औषध वगैरे असतील तर तुम्ही पौर्णिमेच्या उपवासाला सुद्धा सुरुवात करू शकता. पौर्णिमेचा उपवास तुम्हाला जर करायचा असेल तर या पौर्णिमेपासून तुम्ही कुलदेवीच्या पौर्णिमेच्या उपवासाला सुरुवात करू शकता. हा उपवास कसा करायचा असतो, दिवसभर तुम्ही फळं वगैरे खायची, जसं की फ्रूट्स असतील, ज्यूस असतील, चहा, कॉफी हे तुम्ही खाऊ शकता आणि संध्याकाळी आपल्या कुलदेवीची आरती वगैरे करून त्यानंतर तुम्हाला सात्विक जे आपलं भोजन असतं, जेवण असतं ते जेवायचं आहे. तुम्हाला जर औषध गोळ्या असतील, दिवसभर नुसतं फळांवर चालत नसेल तर तुम्ही उपवासाचे जे पदार्थ असतात ते खाऊन उपवास धरला तरीही चालेल, काही हरकत नाही. उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये कुलस्वामिनीची आरती करायची आहे आणि खीरीचा किंवा खीर जर तुम्हाला शक्य नाही झालं तर काहीतरी गोडाचा नैवेद्य कुलस्वामिनीला जो आहे आणि माता लक्ष्मी म्हणजे श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, तुमच्या घरामध्ये फोटो असेल तर त्यांना आवर्जून लावायचा आहे आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीला तुम्हाला उद्या गजरा जो आहे तो आवर्जून अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या श्रीयंत्रावर जी कमळगट्ट्याची माळ ठेवलेली आहे त्यावर तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र येत असेल तो 108 वेळा आवर्जून म्हणायचा आहे. नुसतं फक्त श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवली म्हणजे ती आपल्यासाठी काम करणार असं अजिबात नाही. त्या माळेवर वेळोवेळी माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप व्हायला हवा, म्हणजे ती सिद्ध होते आणि आपल्यासाठी काम करते.